लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता लोकसभा मतदारसंघातील मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्यासाठी सुट्टी देण्याबाबतचे परिपत्रक 5 एप्रिल रोजी शासनाकडून काढण्यात आले होते. आज महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्यातील मतदान सातारा, बारामती सारख्या महत्त्वाच्या मतदारसंघात सुरू आहे. त्याकरिता मुंबई, navimumbai व thane परिसरातून मोठ्या संख्येने माथाडी कामगार मतदानासाठी गावाकडे रवाना झाले आहेत. त्यामुळे आज 7 एप्रिल रोजी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतील कांदा, बटाटा, धान्य व मसाला मार्केट बंद ठेवण्यात आले आहे.